राम राम शेतकरी बंधूंनो, मी कर्हाळे डी आर होय, आपलं karhale nine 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 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आतापर्यंत मला जे प्रेम दिलं त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभारी आहे व हा संदेश त्याचप्रमाणे तुमच्यापर्यंत आज पोहोचवत आहे. आज चौदा मार्च, तर त्यापासून तर येणाऱ्या पुढील वीस तारखेपर्यंत जसं मागीलचाही संदेश मी दिला होता की आपल्याकडे पाऊस पडणार नाही आणि ॲक्च्युअली पडला सुद्धा नाही, तसाच हा सुद्धा संदेश तुमच्यापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत आलेला आहे की पंधरा ते अठरा तारखेपर्यंत आपल्याकडे फार जोरदार पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, काही चिंता आणि काळजी करण्याची आवश्यकता नाही, कारण शेतकऱ्यांचं बरचसं गहू काढणे चालू आहे तर काहींची ज्वारी काढणे चालू आहे. शेतकरी बंधूंनो, वातावरणामध्ये वाढ होत आहे, उष्णता वाढत आहे, तेव्हा आपल्याकडचं जे काही नियोजित जे काही शेतीचं काम आहे त्याला व्यत्यय न येता आपल्याकडं ते पूर्ण होणार आहे आणि आपल्या शेतातलं पूर्ण रास जे आहे ते सुखरूप घरी येणार आहे. तेव्हा हा जो पाऊस आहे हा कुठे पडणार हा महत्त्वाचा आहे. आपल्याकडे, तुमच्याकडे परभणीमध्ये असेल, जालना असेल किंवा हिंगोली असेल, मराठवाड्यातला बराचसा भाग, महाराष्ट्रातला बराचसा भाग, इथे कुठे पाऊस पडणार आहे का? त्यामुळे जरासे शेतकरी जरासे संभ्रम अवस्थेमध्ये आहेत. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो, कारण आपल्याकडे सतरा तारखेला म्हणजे सतरा मार्च दोन हजार चोवीस या तारखेला थोडंसं अंशतः ढगाळ वातावरण होऊन नांदेड जिल्ह्यामध्ये तिकडे जे काही देगलूर जो भाग आहे, देगलूर आहे, निजामाबाद आहे, या ठिकाणीच हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्या व्यतिरिक्त कुठेही पाऊस पडणार नाही. तर हा झाला आपल्या नांदेड विभागातील कुठे पाऊस पडणार त्या ठिकाणचा हा संदेश. परंतु पाऊस मात्र चांगला विदर्भामध्ये अमरावती, तिथे पुसद, त्याच्यानंतर चंद्रपूर या भागातला जो काही एरिया आहे, आर्वी आहे, आष्टी आहे, या ठिकाणी सतरा तारखेला रात्रीच्या वेळी एक मध्यम स्वरूपाचा हलकासा पाऊस होऊ शकतो. बाकी मात्र इतर ठिकाणी पावसाची काहीही शक्यता नाही व मार्चच्या शेवटच्या महिन्यापर्यंत सुद्धा पाऊस पडणार नाही आपल्याकडे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. परत एकदा सांगतो, विदर्भामध्ये अमरावती, पुसद, त्याच्यामध्ये आष्टी, आर्वी व काही चंद्रपूरचा भाग जो काही आहे त्या ठिकाणीच पाऊस पडणार आहे. आपल्याकडे देगलूर असेल, निजामाबाद असेल, या ठिकाणी हलकासा मध्यम स्वरूपाचा सतरा तारखेला पाऊस पडणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठेही कोणत्याही तालुक्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार नाही. तेव्हा हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, तो इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचा.
तोपर्यंत मी रजा घेतो व अजूनही आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व आपल्या इष्टमित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.